नमस्कार मित्रांनो, मी भगवान तिडके. मानवी जीवन हा एक प्रवास आहे आणि या प्रवासामध्ये आपल्या जीवनामध्ये अनेक वळणं लागतात आणि ह्या वळणावर आपल्याला अनेक निर्णय घ्यावा लागतात. कसं करायचं, काय करायचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की सुरुवात कुठून करायची, असे असंख्य प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतात. आता यातील काही प्रश्नांची उत्तर आपल्याकडे असतात, मात्र काही प्रश्नांची उत्तर आपल्याकडे नसतात. मग अशा वेळेस काय करायचं? तर ह्याचं उत्तर आहे की योग्य मार्गदर्शन आणि योग्य मार्गदर्शकाची आवश्यकता आहे. आता आपण U P S C, M P S C, NEET, JEE, सरळसेवा यासारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी करत असताना आपल्या मनामध्ये असंख्य प्रश्न निर्माण होतात की या परीक्षांचं स्वरूप कसं असणार आहे, परीक्षा कशी होणार आहे, कुठली पुस्तकं वाचायची, कुठली पुस्तकं वाचायची नाही, परीक्षांचा सिलेबस काय असणार आहे, म्हणजे परीक्षा संदर्भामधला रोड मॅप कसा असणार आहे. आता परीक्षा देत असताना चुका कुठल्या टाळायच्या, आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी काय करायला हवं आणि त्याचबरोबर की आपण या परीक्षांना सामोरे जाताना कूल माइंडनं परीक्षेला सामोरे कसं गेलं पाहिजे. मग या संदर्भामधील काही प्रश्नांची उत्तर आपल्याकडे असतील, मात्र काही प्रश्नांची उत्तर आपल्याकडे नसतात. मग अशा वेळेस आपल्याला योग्य मार्गदर्शन आणि योग्य मार्गदर्शकाची आवश्यकता असते. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना सुविधा तर महत्त्वाच्या आहेतच, पण त्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुम्हाला योग्य दिशा आहे का नाही. जर तुम्हाला योग्य दिशा नसेल तर, तुमची दिशा चुकली तर तुम्ही जो तयारी करण्याचा जो वेळ घालताय तो वायाला जातो, तुमची ऊर्जा वायाला जाते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जी स्वप्न पाहिलेली आहेत ती स्वप्न पूर्ण होत नाहीत, तेही वायाला जातात. ह्या संदर्भामध्ये महाभारतातील एक सुंदर उदाहरण मी तुम्हाला सांगतो. युद्धापूर्वीचा तो एक क्षण ज्याने इतिहासच बदलून टाकला. युद्धात मदत मिळवण्यासाठी दुर्योधन आणि अर्जुन कृष्णाकडे गेले. सर्वात अगोदर दुर्योधन पोहोचला आणि गर्वानं तो कृष्णाच्या डोक्याजवळ बसला. त्यानंतर अर्जुन पोहोचला, मात्र नम्रतेनं अर्जुन कृष्णाच्या पायाजवळ बसला. कृष्ण झोपलेले होते, ते झोपेतून उठले आणि कृष्णाने सर्वात अगोदर अर्जुनाला पाहिलं आणि निवडीचा अधिकार अर्जुनाला दिला. कृष्ण म्हणाला, एका बाजूला मी पण हातामध्ये शस्त्र धरणार नाही आणि दुसऱ्या बाजूला माझी नारायणी सेना, तर दोन्हीपैकी तुम्हाला एक निवडायचं आहे. अर्जुनानं कृष्णाला निवडलं तर दुर्योधनानं महान अशी नारायणी सेना निवडली. आणि हाच तो एक योग्य निर्णयाचा क्षण ज्याने संपूर्ण महाभारताला कलाटणी दिली. कारण अर्जुनानं जे कृष्णाला निवडलं होतं तर युद्धामध्ये कृष्णाच्या योग्य मार्गदर्शनामुळं आणि योग्य दिशेमुळं पांडवांचा जय झाला आणि कौरवांचा पराजय. आता कौरवांकडे भरपूर सैन्य होतं, शस्त्रास्त्र होते, मोठमोठाले वीर होते, मात्र योग्य दिशा नसल्यामुळं कौरवांचा पराभव झाला आणि योग्य दिशेमुळं पांडवांचा जय झाला.
महाभारतामधील कुरुक्षेत्रावरील युद्ध फक्त ते युद्ध नव्हतं, तर ते युद्ध योग्य निवडीचं आणि योग्य मार्गदर्शनाचं होतं. आजच्या वर्तमानातही हे महाभारतातलं उदाहरण लागू पडतं, कारण आपल्याला जीवनामध्ये अनेक वेळास योग्य निर्णय घ्यावे लागतात आणि योग्य निर्णय जर घेतले नाही तर दिशा चुकते. आता स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतानाही आपल्याला निर्णय घ्यावा लागतो आणि हे निर्णय घेत असताना आपल्याला अनेक उत्कृष्ट क्लासेस उपलब्ध असतात, नोट्स असतात, ऑनलाईन लेक्चर्स असतात, टेस्ट सिरीज असतात, म्हणजे अनेक सुविधा उपलब्ध असतात. मात्र ह्या सुविधा उपलब्ध असूनही जर तुम्हाला योग्य दिशा नसेल तर तर काय होणार आहे? ज्याप्रमाणे कौरवांचा पराभव झाला त्याप्रमाणेच आपला पराभव होऊ शकतो. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना योग्य दिशा आणि योग्य मार्गदर्शन गरजेचं का असतं? आता एकदा आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करायचा निर्णय घेतला की परीक्षेला सामोरे कसं जायचं आणि त्यानंतर काय वाचायचं, काय वाचायचं नाही, कसं वाचायचं, फोकस कुठं करायचा, फोकस कुठं करायचा नाही. म्हणजे परीक्षेची तयारी करत असताना सिलेबस तर महत्त्वाचा आहे, पण त्यामध्ये सिलेबसमधल्या कुठल्या भागावर जास्त फोकस करायचा, कुठल्या भागावर कमी फोकस करायचा, म्हणजे परीक्षेच्या संदर्भामध्ये काय काय महत्त्वाचं आहे त्याच्यावर आपल्याला लक्ष देता आलं पाहिजे. आणि त्याचबरोबर ही परीक्षेची तयारी करत असताना आपल्याला मानसिक ताणतणाव येत असतो आणि ह्या मानसिक ताणतणावाला सामोरे कसं जायचं, मग यासाठी आपल्याला योग्य मार्गदर्शक आणि योग्य मार्गदर्शनाची गरज असते. योग्य मार्गदर्शन आणि योग्य मार्गदर्शकाची आवश्यकता का असते? आपण एकदा स्पर्धा परीक्षेची तयारी करायचा निर्णय घेतला की आपल्याला असंख्य प्रश्न निर्माण होतात आणि त्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आपल्याला योग्य मार्गदर्शन असणं आवश्यक आहे. आता यातील काही प्रश्नांची उत्तरं आपल्याकडे असतातच, मात्र काही प्रश्नांची जी उत्तरं आपल्याकडे नाहीत त्यांची सोडवणूक करण्यासाठी योग्य मार्गदर्शक आणि मार्गदर्शन असणं आवश्यक आहे. आता या परीक्षेचं स्वरूप नेमकं कसं आहे, परीक्षेची तयारी कशी करायची, पुस्तकं कुठली वाचायची, पुस्तकं कुठली वाचायची नाहीत, काय वाचायचं, कधी वाचायचं, कोणत्या चुका टाळायच्या, सिलेबसमधील कुठल्या भागावर फोकस करायचं आणि त्याचबरोबर लिहिण्याची प्रॅक्टिस कशी करायची, पुन्हा ही प्रॅक्टिस करत असताना चुका कशा टाळायच्या, आपण जे लिहिलं आहे त्याची तपासणी कोण करणार आहे, किंवा आपण जे प्रश्न सोडवणार आहेत ते प्रश्न सोडवल्यानंतर त्यांचं अनालिसिस कसं करायचं, म्हणजे काय करायचं काय नाही करायचं. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण परीक्षेची तयारी करत असताना आपल्याला मानसिक ताण येत असतो आणि ह्या मानसिक ताणतणावाचं व्यवस्थापन नेमकं कसं करायचं. आता याच्यातल्या काही गोष्टी आपल्याला जमत नाहीत, मग अशा वेळेस आपल्याला जर योग्य मार्गदर्शन असेल किंवा मार्गदर्शक जर आपल्याकडे असेल ते आपल्याला उद्भवणारे जे प्रश्न आहेत तर या प्रश्नांची सोडवणूक हा मार्गदर्शक किंवा योग्य मार्गदर्शन करत असतो.
तर तुमच्याकडे एक उत्कृष्ट क्वालिटीचा मोबाईल आहे पण त्याला नेटवर्कच नाही आहे, तर मग त्याचा काही उपयोग आहे का? बिलकुल नाही आहे. तसंच योग्य दिशा अभावी टायटॅनिक जहाजही बुडतं. तर आपण तयारी करत असताना योग्य दिशा हवी. आता प्रश्न असा निर्माण होतो की आपण प्रिपरेशन करत असताना आपल्याला मार्गदर्शन हवंय, मार्गदर्शकही हवाय, पण तो आणायचा कुठून? मग त्यासाठी क्लासेस लावले पाहिजेत? तर असं बिलकुल नाही आहे. म्हणजे तुम्ही तयारी करण्यासाठी तुम्हाला कोचिंग क्लासेसच आवश्यक आहेत असं नाही. मग काय केलं पाहिजे? तर योग्य मार्गदर्शनासाठी किंवा मार्गदर्शकासाठी तो आपला सिनियर असू शकतो, तो आपला नातेवाईक असू शकतो, आपल्या संबंधातील व्यक्ती असू शकतो किंवा आपल्या ओळखीची एखादी व्यक्ती असू शकते. आपल्याला योग्य मार्गदर्शन आणि योग्य मार्गदर्शक उपलब्ध नसेल तर काय करायचं असा प्रश्न निर्माण होतो. मग अशा वेळेस नाईलाजास्तव एखादा क्लास लावायचा असेल तर त्या क्लासच्या संदर्भामध्ये संपूर्ण चौकशी करायची. त्या ठिकाणी शिकवणाऱ्या फॅकल्टीज कशा आहेत, त्या अनुभवी आहेत का, त्यांना परीक्षेच्या संदर्भामधील सखोल ज्ञान आहे का, क्लासचे निकाल कसे आहेत, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲडव्हर्टाईज आणि भपकेबाजीला मात्र बळी पडायचं नाही, कारण उथळ पाण्यालाच खळखळाट फार असतो. आता स्पर्धा परीक्षा ही कुरुक्षेत्रावरील युद्धासारखेच एक युद्ध आहे, जे तुमच्या योग्य निर्णयाद्वारे जिंकले जाऊ शकते. धन्यवाद.